नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. तर संध्याकाळचे वाजले नऊ, नऊ वाजत आले. आज म्हटलं व्हिडिओ बनवा एक. आज छान तयारी केली केली आहे मी, म्हणून म्हटलं एक व्हिडिओ बनवा. तर व्हिडिओ बनवायचं कारण काहीच नाही, तर आमची आज तर चला मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं काही कारण नाही आहे. आज आमचा आहे सण म्हणजे तीज, उपास असतोय कजली तीज.
कजली तीज.
निमडी माता म्हणजे निंबाच्या झाडाची पूजा करायची असती, म्हणून ते सातू वगैरेची पूजा करतात. म्हणून त्याच्यामध्ये आम्ही असे लाडू बनवतात मित्रांनो. हे बघा, लाडू लई भारी लागतात. तर हे पूजाची तयारी केली आहे, पूजा वगैरे झाली आमची. हे बघा, इथे पूजा मांडली आम्ही मित्रांनो. तर हे बघा, इथे अशी पूजा मांडतात, तर लई भारी वाटते ही पूजा. पूजा मांडली आहे ही. तर हे बघा, अशी पूजा करतात, सगळी पूजा अशी करतात. छान वाटते ही पूजा आमच्यामध्ये करतात मारवाडी लोकांमध्ये, म्हणून आम्ही पण केली आहे. आणि हे आमचे सातू असतात, त्याचे पिंडी बनावं लागतं. हे बनवलेलं, हे पण बनवलेलं आहे. एक आहे माझा, एक आहे आमची तनिष्काचा. हे आता कॉईननी पासायचं, उपास सोडताना ह्याच्यानेच खायचं. तर बघा, आमच्या घरात पूजाच्या दिवशी बरं भारी. आणि ह्याच्यात फराळाचं काही करत नाही आम्ही, साबुदाणा वगैरे मी तर सध्या खात नाही, मीठ खाते. पहिले तरी एक टाइम पण मीठ खात नव्हती, कारण आता काय उपास जमत नाही म्हणून एक टाइम मीठ खाते. संध्याकाळी आता जेवायचं तेव्हा भाजी आणि पोळी जे काय असेल ते का खायचं. भात बीत काही केला नाही, नुसतं बटाट्याची आणि वाटाण्याची भाजी केली मस्तपैकी, आणि पुरी केली आहे, पुऱ्या तुम्ही म्हणतात पुऱ्या, तसं बनवलेलं आहे. तर चला तर मित्रांनो, आजचा मेनू आमचा आहे आहात. चला.